जळगांव शहरात सरदार वल्लभभाई पटेल भवन म्हणजे सुप्रसिद्ध भवन आहे. या ठिकाणी विविध समाजाच्या कार्यक्रमांसाठी हे भवन नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येत असतं. यासाठी महानगरपालिकेने काही वर्षांसाठी करार या भवनाला केलेला आहे. अर्थात ही जागा शासकीय आहे. मात्र शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांनी स्वतः शिवसेना संपर्क प्रमुखाचे कार्यालय याच हद्दीत उघडले असल्याचे आरोप जळगावचे ॲडव्होकेट पियुष नरेंद्र पाटील यांनी महानगरपालिका आयुक्तांकडे थेट लेखी तक्रार दाखल केली आहे.
त्या ठिकाणी परवा ते शिंदे गटाचं कार्यालय विष्णू भंगाळे यांच्या नावाने उघडण्यात आलेलं होतं. याचे पुराव्यानिशी फोटो इत्यादी सगळं आपण मान्य आयुक्त महोदयांना दिलेलं होतं. त्या अनुषंगाने तक्रार झाल्याबरोबर अगदी दोन ते तीन तासात त्यांनी तिथले ते फलक वगैरे काढून घेतलेले आहे. परंतु माझी मूळ मागणी ही आहे की मनपाने त्या कार्यालयावर कारवाई का नाही केली, ते कार्यालय जप्त का नाही केलं? मी याबाबत उद्या आयुक्त महोदयांची भेट घेणार आहे.
हो, तुम्ही ऐकताना नेमकी काय तक्रार केलेली आहे? लेखी तक्रार काय केली आहे?
सदर जागा ही ओपन प्लेस ग्रीन झोनची आहे, मनपा मालकीची आहे. या ठिकाणी कुठल्याही पक्षाचं कार्यालय असणं हे वैध नाही आणि यासाठी ते अवैध असल्याने आपण याबाबत तक्रार केलेली होती.
या प्रकरणामुळे शहरात राजकीय वादंग निर्माण झालाय. विशेष म्हणजे भंगाळे यांनी स्वतःच्या सोशल मीडियावर या कार्यालयाच्या उद्घाटनाचा व्हिडिओ आणि पोस्ट देखील प्रसिद्ध केलेली आहे. याबाबत त्यांनी आपली बाजू
होतं. आम्हाला शिवसेनेच्या माध्यमातून जे काही कंटेनर मिळाले होते त्याचा एक डेमो होता. ते कसं दिसतं आम्हाला त्या काही जागेवरती त्याला ठेवायचं होतं, तर त्याचा ते केलेलं होतं. ते त्याच टायमाला त्याला डिस हे केलेलं आहे. तिथं आजच्या तारखेलाही किंवा त्याच्या दुसऱ्या क्षणी ज्यावेळेस आम्ही केलं असेल त्या क्षणापासून तिथं काहीच नाही, त्याच्यातलं ते खाली कंटेनर आहे, त्याच्यावर तसं नाही, तो फक्त एक त्या टाईप होतं, दुसरा काही नाही त्याच्यावर. आणि ते तिथं ठेवण्याची जागा नाही. जर तिथं तिथं पत्राचा शेड आहे, तिथं हॉल आहे, तर आणि तिथं स्को अभ्यासिका आहे, तिथं इंडोर गेम आहे, आणि जर तिथं बसाय उठायला जागा आहे, कोणी तिथं असताना कोणी असा कंटेनर ठेवेल का?
मांडली. दरम्यान शिवसेनेचे स्वतःचे कार्यालय असताना अजून दुसरे कार्यालय शिवसेनेला का हवे असा प्रश्न सर्वांना उपस्थित होत आहे. जळगांव शहरात मध्यवर्ती ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे नवीन कार्यालयाचे काम पूर्ण झाले. या कार्यालयाचे चार जून रोजी खुद्द पालकमंत्री हे उद्घाटन करणार होते. मात्र अद्यापही या कार्यालयाचं उद्घाटन न झाल्याने या ठिकाणी एकही कार्यकर्ता त्या कार्यालयामध्ये जात नाही. याला कारण म्हणजे त्या कार्यालयामध्ये भूताच्या अफवेने कार्यकर्ता पाय ठेवायला तयार नाही. Jalgaon Times News अशा अफवांना समर्थन करत नाही, पण असे खुद्द पालक म्हणून गुलाबराव पाटील यांनी जळगांव येथे झालेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात जाहीररित्या कार्यकर्त्यांना बोलले होते.
आपलं पक्षाचं काम बंद आहे, आपलं लग्न बंद आहे, आपलं शेती बंद आहे, आपलं दार बंद आहे, आपले कार्यक्रम बंद आहे, आपले भूमिपूजन बंद आहे, चालू आहे. फक्त आपलं एकच बंद आहे, सभासद नोंदणी. जळगावला मस्त कारवाई घेतला. तिथे नवीन अफवा निघाली, भूत आहे म्हणे तिथे भूत. कारवाई घेतला. तिथे नवीन अफवा निघाली, भूत आहे म्हणे तिथे भूत. कारवाई घेतला. तिथे नवीन अफवा निघाली, भूत आहे म्हणे तिथे भूत. अरे तिने म्हणे तुम्ही एक नंबरला भूत आहे, तिथे काय भूत आहे? एवढं सुंदर कार्यालय आपण बसवलं आहे. तर माझी विनंती आहे जळगांव तालुक्याचे पदाधिकारी, जळगांव शहराचे पदाधिकारी, आपण चार जूनला त्या कार्यालयाचं वाजत गाजत या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत.
मात्र या कार्यालयात भूत असल्याच्या अफवेमुळे आता कार्यकर्तेच कार्यालयात जायला नकार देत आहेत. तुम्ही अफवांवर विश्वास ठेवू नका, मात्र अद्यापही त्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलेले नाही. त्या कार्यालयात भूताच्या अफवेमुळे जिल्हाध्यक्ष विष्णू भंगाळे यांनी काय सांगितले पहा.
शिंदे गटाचं कार्यालय आहे आपल्या.
हो,
हां, तर आतापर्यंत त्या ठिकाणी ते का ओपन होऊ शकलं नाही बा?
काय झालं त्या मागे एक दोनदा त्याला ओपनिंग करण्याचा विषय निघाला, परंतु आम्ही आता गुलाब भाऊंच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी चार तारखेलाही आम्ही त्याला ओपनिंग करणार होतो, परंतु त्याच दिवशी आमची शिवसेनेची महानगर प्रमुख जी आमची ताई आहे, त्या ताईचे पती आणि देर हे रिक्षाच्या ॲक्सिडेंटमध्ये वारले.
ओके.
मग तो पुन्हा तो कार्यक्रम थांबला, त्याच्यामुळे तो आता थांबूनच आहे.
भाऊ.
ते मध्ये मध्ये भूताची भूत असल्याची अफवा होती,
भाऊ, अशी चर्चा आहे की तिथे भूताची चर्चा आहे.
नाही, आम्ही काही या भूताटकीवर विश्वास ठेवत नाही.
त्यामुळे.
आता मी माझं हे घर आहे, माझ्या इथं स्वतःचं वास्तू आहे, इथं मी इथं ऑफिस आहे, आपल्याला त्या त्या गोष्टीचा मी त्याचा दुजोरा देणार नाही.
महानगरपालिकेच्या शासकीय जागेवर शिवसेनेचे संपर्क कार्यालय तात्पुरते उघडले आणि लगेच बंद केले, याबाबत तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.